नमस्कार आणि शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. आता लागते मी गार्डनच्या कामाला. अगोदर करून घेते मी सगळं काही साफसफाई. तेवढं काही कचरा नाही, पालापाचोळा थोडासा पडलेला असतो, तोच मी आता काढून घेते आणि नंतर काय करायचं आणि काय नाही ते ठरवते. तसं गार्डनमध्ये खूप काम आहे, पण काय काम करायला मला वेळच भेटत नाही सध्या. म्हणजे शाळेचे कामं, हे घरचे कामं आणि बांधकाम पण चालू आहे वरच्या मजल्याचं, ते कामं, सगळीकडून कामं जास्त आलेली आहेत ना सध्याचे. म्हणजे टाईम कसा आहे, एकदम फुल एंगेज राहावं लागतं आहे, फुल बिझी राहावं लागत आहे. तरी पण आता नवीन नवीन झाडं, तसं पाऊस आला ना त्या दिवशी माझी गार्डन पूर्ण अस्तव्यस्त तर झालेली आहेच, तुम्ही पाहिलेलं आहात. आता त्याला नीट करावं लागतं, थोडा टाईम द्यावंच लागेल मला एक्स्ट्रा, कारण सध्या भाजीपाला ना ते सगळं वाऱ्यानं ना अस्तव्यस्त झालेलं आहे. आता नवीनच मी चांगला चांगली जागा करून मग नवीनच काय काय लावायचं काय नाही ते आता ठरवणार आहे. तर चांगला भाजीपाला आपण लावू आता, नंतर बघूत काय काय लावता येतं काय काय नाही. अगोदर इथले जरे पॉट वगैरे हटवावं लागेल, त्यासाठी मला खूप काम करावं लागेल, जागा करावी लागेल, कॅऱ्या कराव्या लागेल, मतलब वेगवेगळ्या भाज्या लावण्यासाठी थोडी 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 जागा नीटनेटकी करून त्याच्यात चांगलं पाती वगैरे करून छानशी असं खोदून वगैरे करावं लागेल ना व्यवस्थित त्या जागेला, तेव्हाच बी लावता येईल. तर हे सर्व काम आहे. आता हे जे आहे ना कचरा काढणं, झाडणं वगैरे, हे तर रुटीनचं काम आहे समजा. आणि गार्डनचं काम म्हणजे खूप वेगळ्या प्रकाराचं काम असतं ते, आणि त्याला त्याला वेळ द्यावं लागतं खूपच, आणि अशा संध्याकाळच्या वेळेस ते काम होतच नाही. तर मला ते काम करायचं आहे, तर ते काम कधी करू असा मी विचार करते. आता येत आहे सेकंड सॅटर्डे, पण त्या दिवशी पण आमचं वर्कशॉप आहे S C B S C टीचर्सचं, म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंटवरती, तर तिकडं जायचं आहे. नंतर संडेला पण एक वर्कशॉप आहे पोक्सोवरती, म्हणजे हैदराबादवरून ते कंडक्ट करतात हाकीमपेटवाले, आणि इथून आम्ही अटेंड करायचं. सर्वच टीचर एकाच ठिकाणी बसून स्क्रीन लावलेलं असतं आणि ते अटेंड करून ते क पोक्सोविषयी वर्कशॉप घेतात, ते आम्ही घ्यायचं, म्हणजे ऑनलाईन असतं ते, पण सर्व टीचर्सना एकदा जावंच लागतं तिथं. तर ते आहे संडेच्या दिवशी. तर आता बघा कधी वेळ मिळेल मला. मंडे एक दिवस आहे आंबेडकर जयंती, एकच दिवस. आता त्या एक दिवसात मी काय काय करू काय काय नाही, किती कामं बसलेली आहेत ना घरचे पण. तर पाहते मी आता. हे पहा छिद्र कसं केलेलं आहे, हे पहा, तुम्ही पाहिलंच असेल. आता तिथंच छिद्र केलेलं आहे.
आता त्या छिद्रात घालण्यासाठी मी अशी कॉन्क्रीट आणली आहे बघा, काळ काळ्या रंगाची, तिकडं समोर पडलेली आहे. घरच्या बांधकामाला पिल्लरमध्ये घालताना बेसमेंटला आणलेली होती. आता तेच मी इथं घालून घेते, म्हणजे ते सुद्धा एक कारगर उपाय आहे छिद्रावरती घुशीच्या. तर चला मग कसं घालू, इकडून घालू, ह्या वाटेनं जाऊ, म्हणजे अडचणीत केलेलं आहे बघा खूपच, म्हणजे जायलासुद्धा मार्ग नाही. इकडून जावं की तिकडून जावं म्हणून मी विचार करायला लागले. हे पहा मध्ये मध्ये ना झाडी वगैरे आहे ना फुलाचे वगैरे, मग त्याला पण इजा पोचायला नको, व्यवस्थितरित्याच काम केलं पाहिजे ना. एक काम करायला गेलो तर आपण दुसरं काम नुकसान करायचं नाही. तर इकडून सरळ आहे, इकडं आले आहे मी आणि घालून घेते. ते खूप मोठं वेज आहे, पूर्ण एवढी लागणार आहे. तर घातलं ना मग त्याला यायला मार्ग बंद होतो. तरी एकदाच म्हणजे आपण घालून असं पॅक बंद करत नाही ना, वरून वरून घालतो, मधी सैलच असते ना, आणखीन एक टोपलंसुद्धा जाऊ शकतं तिथं. पण मी आता एवढंच घातले, आता उद्या आणि केलं तर मग उद्या आणि एक टोपलं घालावं असं करावं लागेल ना. एकदाच तरी आपण कुठं काम करू शकतो एवढं, है ना. तर आता ते घातले मी एक टोपल्यात, टोपलं भरून आणलेलं होतं तेवढं घातले आणि वरून ते असं मी रेटते मध्ये, रेटलं तरी ते चाललंय बघा मध्ये, इतकं मोठं वेज झालेलं आहे, चाललेलं आहे मध्ये तसंच, अजून खूप मोठं अजून एक टोपलं लागतं पहा. तर चला मग आता मी पाणी द्यायचं काम करते. आणि पाऊस वगैरे तर नाही, त्या दिवशी पाऊस काय आला आणि सगळी गार्डन अस्तव्यस्त होऊन गेली माझी. आता नवीन पा भाजीपाला लावावं लागेल, नवीन सर्व करावं लागेल. आणि मी ना इकडं तिकडे चिमणीला पाहत असते, म्हणजे आता ना एकदम चिमण्या यायच्या बंदच झालेल्या आहेत. काय झालं आहे काय नाही गार्डनमध्ये, काय त्यांना भीती बसलेली आहे कशाची. दररोज सारखं इतकं खेळायच्या ना, कंटिन्युअसली या झाडावरती चिमण्या राहायच्या पूर्वी, आता राहतच नाहीत. आणि मी पाणी मारायला लागली की जरूर यायच्या आहेत आता, पण तिकडं लांब लांब आहेत, तिकडं लांब दिसत. आणि मी असं पाणी मारते मुद्दाम की चिमण्याला खूप आवडतं असं पाणी मारलेलं. आणि असं पाणी मारलं की चिमण्या हळूहळू थोडं थोडं जवळ यायच्या पूर्वी, आणि त्या पाण्यामध्ये आंघोळ करायच्या आणि स भिजायच्या, त्यांना खूप चांगलं वाटतं असं पाण्यामुळं. तर ते मी असं मुद्दाम पाणी मारायला लागले तर चिमण्या येतील म्हणून, पण एकही चिमणीचं दर्शन नाही बघा. कानावर चिवचिव ऐकू यायला लागलंय, पण दुसऱ्या झाडावर आहेत. हे गार्डन सोडून जे दोन तीन झाड आहेत इथं नाहीत, इथं आलं तरी पटकन उडून चाललेत. आता दुसऱ्या झाडावर आहेत, मी तुम्हाला कॅच करून दाखवतेच ते. तर मंडळी आता विशेष म्हणजे काय ना, आपलं जे झालं ना कुंभमेळा, आणि त्या कुंभमेळ्यामध्ये बरेच लोक ना जखमी झाले, काही ॲक्सिडेंट झाले है ना, काही तिथंच वारले, खूप नुकसान पण झालेलं आहे, काही लोकांचं व्यवस्थित दर्शन पण झालेलं आहे. आमच्या इथून जे गेले होते ना, आता आमच्याच म्हणजे एकदम जवळचे पूर्ण फॅमिली गेले होते इथले, इथंच राहतात ते, आणि आपली पूर्ण फॅमिली, आपली सासरवाडी वगैरे सर्व मिळून ते गेले होते. आणि इतका मोठा ॲक्सिडेंट झाला ना, रात्री त्यांना यायला रात्री ड्रायव्हरला झोप लागली आणि ॲक्सिडेंट, खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. तर खूप लोकांना म्हणजे चोट पोहोचलेली आहे, हात मोडलेले आहेत, पाय मोडलेले आहेत, खूपच जखमी झालेले आहेत. तर त्या लोकांना असं मी जाणार आहे पाहायला काय झालं आणि काय नाही. आणि त्यांचे तेवढ्या दहा पंधरा लोकं गेले होते, त्यांच्यामध्ये सर्वच जखमी झालेले आहेत पहा, कुणीच असं सुरक्षित नाही. आणि हे जे कुंभमेळ्यामध्ये ना, कुंभमेळा जो प्रयागला लोकं गेले ना, त्याच्यामध्ये खूप खूप हानीसुद्धा झालेली आहे पहा. असं खूप जणाबरोबर घडलेलं आहे. आणखीन एक आमच्या इथंच म्हणजे आमच्या गावाजवळच थोडंसं म्हणजे जवळच आहे, सहा परिवाराचे लोक पूर्ण त्या प्रयागराजला गेलेले होते. तर सहाच्या सहा ची मृत्यू झालेली आहे पहा, एकाच कुटुंबातले ते गेलेले होते. तर असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. तर ते पण मला जे आता सर्व वाचून आले ते पंधरा लोक जे गेलेले हे वेगळे, आता अगदी परवा परवा गेले होते, सगळं कुंभमेळा प्रयागराजला सर्व संपल्यानंतर गेले होते. म्हणजे संपल्यानंतर सुद्धा गर्दी कमी झाल्यानंतर सुद्धा चालले होते ना लोक, तर त्यावेळेस ते गेले होते की गर्दी कमी असेल म्हणून, पण गर्दी तर होती भयंकरच. तर ड्रायव्हर म्हणला म्हणे की मला झोप यायला लागली, तर ते ताई म्हणल्या म्हणे चलो कुछ नाही होता, आता थोडं पुढे जाऊ तर अजून घरी काम पण आहे, यायला जायला आपल्याला उशीर होईल असं त्या म्हणल्या. आणि ते ड्रायव्हर तसंच मग तसं म्हणल्यामुळे तोच चालवला. जर बसला असता थोडा वेळ विश्राम केला असते ना, हे हादसासुद्धा टाळला असता. पण कुणाला माहिती असतं असं सर्व होतं म्हणून, है ना. खूप अवघड आहे ओळखणं, पुढे काय भविष्यामध्ये होतं नाही होतं हे सर्व कुणालाच कळत नाही. तर इतकं खूपच हानी झालेली आहे त्यांची. आणि त्या पंधरा लोकांपैकी त्यांचे चुलते जे आहेत ना ते वारलेत आणि ड्रायव्हरचे दोन्ही पाय तुटलेले आहेत. तर असं झालेलं आहे. चला मग पहा, झालेलं आहे आता माझ्या गार्डनचं काम. पुन्हा भेटू आपण. हे पहा चिमणी इथे येऊन बसलेली आहे आमच्या बाजूच्याच साईडला जे एक घर आहे असंच साधं, तिथं त्याच्यावरती येऊन बसलेली आहे पहा. पण माझ्या इकडं झाडावर यायला हिला काय झालेलं आहे पहा, कसं लांब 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 रुसली की काय माझ्यावरती, असं लांब बसायला लागलेली आहे काळी चिमणी. आणि सारखं आम्ही पाणी देऊ लागले की जवळजवळ यायची अगोदर आणि सारखं एकटक लावून बघायची. पण आता काय झालं काय माहिती, लांब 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 राहायला लागलेली आहे, बहुतेक रुसली असेल. हे पहा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.